कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता: RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
याकडची सगळ्यात मोठी बातमी आहे, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी आहे जी जाहीर झालेली आहे. उत्सुकता होती या ठिकाणी कोण लढेल, मात्र भाजप शिवसेना राष्ट्रवादी महायुतीच्या वतीने केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची उमेदवारी जी आहे ती दाखल झालेली आहे. आज सकाळी नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. तत्पूर्वी काल वेंगुर्ल्यामध्ये नारायण राणे यांनी स्पष्ट केलेलं होतं की मी माझी उमेदवारी आज जाहीर होईल. नितेश राणेंनी म्हटलं होतं की काही 24 तास तुम्ही वाट बघा आणि आज सकाळीच उत्सुकता होती की उमेदवारी नेमकी कोणाला जाहीर होणार आणि यामध्ये सगळ्यात मोठी घडामोड घडली आणि नारायण राणे यांची उमेदवारी जाहीर झाली. तत्पूर्वी काही वेळापूर्वी उद्योगमंत्री किरण सामंत, उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि नारायण राणेंसाठी आपण माघार घेत असल्याचं किरण उर्फ भैया सामंत यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे नारायण राणेंची उमेदवारी घोषित होणार हे जवळपास निश्चित होतं आणि यानंतर अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये भाजपकडून केंद्रीय मंत्री नारायण राणेंची उमेदवारी जी आहे ही घोषित करण्यात आलेली आहे. मोठा जल्लोष आणि उत्साह भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतोय. नारायण राणे हे कणकवलीवरून मालवणातील कांदळगाव येथील आपल्या रामेश्वराच्या भेटीला निघाले. या ठिकाणी ते रामेश्वराची भेट घेतल्यानंतर मीडियाशी ते 12-12:30ला सामोरे जाऊन आपला अभिप्राय देणार आहेत. मात्र आताची सगळ्यात मोठी बातमी आहे की सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात नारायण राणे विरुद्ध विद्यमान खासदार महाविकास आघाडीचे विनायक राऊत यांच्यामध्ये सामना रंगणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.